नमस्कार, Jilha Varta टॉक शो मध्ये मी पुन्हा एकदा प्रणव भांबुरे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. विधानसभेचा निकाल जाहीर झालेला आहे. मतदारांनी बहुमताने महायुतीला विजयी केलेला आहे आणि आपण जर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीत असलेल्या मतदारसंघाची जर आपण बात केली तर नक्कीच एका मतदारसंघावर जो काही बदल झालेला आहे त्या बदलावर आपल्याला नक्कीच चर्चा करायची आहे. कारण कल्याण ग्रामीणमध्ये क्रमांक तीन वर असलेले उमेदवार, शिवसेनेचे उमेदवार राजेश मोरे हे नंबर वन येऊन प्रचंड बहुमताने विजयी झालेले आहेत. आपल्याला याच गोष्टीवर चर्चा करायची आहे. बावीस दिवसांपूर्वी फक्त त्यांना तिकीट जाहीर झालं होतं आणि बावीस दिवसात जो काही करिश्मा झालेला आहे हा लोकांच्या समोर आहे. आणि याच संदर्भात आपल्याला शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख राजेश कदम यांच्याशी आपण चर्चा करण्यासाठी आज इथे आलेलो आहोत. आपण जाणून घेऊया त्यांच्याचकडून हे काही जो विजय मिळवलेला आहे, जो काही करिश्मा झालेला आहे, हा कसा झाला, काय स्ट्रॅटेजी होती, हे जाणून घेऊया त्यांच्याचकडून. नमस्कार, जिल्हा वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
नमस्कार,
जसं मी आता सुरुवातच केली की आधी जे इतर मतदारसंघ आहे तिथे प्रेडिक्शन जे पत्रकारांचं होतं किंवा लोकांचं जे होतं ते तसंच ठरलेलं आहे.
धन्यवाद.
पण एक मतदारसंघ, अर्थातच आपण उपजिल्हा प्रमुख म्हणून या ठिकाणी कार्यरत आहात आणि या ठिकाणी जो काही बदल म्हणजे क्रमांक तीन वर असलेले आपले उमेदवार क्रमांक एक वर आले, विजयी झाले, ही स्ट्रॅटेजी जी मिळालेली आहे किंवा बावीस दिवसांपूर्वी त्यांना तिकीट जाहीर झालेलं आणि आज ते नंबर वन आहेत, ते चांगल्या मताधिक्याने जिंकलेले आहेत, काय सांगाल?
नाही, खरं म्हणजे ज्या काही सर्वे किंवा काय रिपोर्ट्स येत होते त्याचं आम्हाला खरं आश्चर्य वाटत होतं. कारण आम्ही जेव्हा मतदारसंघामध्ये फिरत होतो, मतदारांशी आमचं इंटरॅक्ट होत होतं किंवा आम्ही प्रचार करताना जो काय प्रतिसाद आम्हाला मिळत होता त्यावरून आम्ही निश्चिंत होतो की ह्या जागेवर विजय हा निश्चित आमचा आहे. आणि त्याला सर्वे सर्व आमचे सन्माननीय विकास पुरुष खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि आमचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा करिश्मा आहेच की.
पण तरी देखील जो मतदारांचा अर्थात पत्रकारांचा जो काही सर्वे होता त्यामध्ये कल्याण ग्रामीणमध्ये राजेश मोरे हे खूप पिछाडीवर दिसत होते, पण आज चित्र वेगळं आहे. पण हे जे काही समीकरण जुळून आलेलं आहे ते कशामुळे झालं असेल असं आपल्याला वाटतं?
कसं आहे, आमच्या विरोधातले जे दोन्ही उमेदवार होते हे तसे माजी त्याच मतदारसंघातले दोघेही आमदार, माजी आमदार, आणि त्यामुळे ते चर्चेतले नावं होती. राजेश मोरे हे तसे नौकं नाव होतं. जरी शिवसेना आमचा मजबूत पक्ष असला तरी राजेश मोरे उमेदवार म्हणून आमच्यासाठी आणि मतदारांसाठी हे नौकं नाव होतं. त्यामुळे त्यांना प्रसिद्धी मिळायला आणि आम्ही मिळवून द्यायला थोडासा आम्हाला उशीर झाला, एवढंच.
पण तिकीट देखील बावीस दिवसांपूर्वी जाहीर झालं होतं आणि बावीस दिवसांमध्ये जो काही करिश्मा झालेला आहे तर तो नक्कीच काहीतरी वेगळं समीकरण. मला एक गोष्ट यावर आवर्जून सांगायची आहे, ज्या वेळेला श्रीकांत शिंदे जोरदार प्रचारात उतरले, त्यामुळे हे समीकरण बदललं असेल असं आपल्याला वाटतं का?
साहजिकच आहे. शेवटच्या तीन दिवसात शेवटच्या तीन दिवसात जो काय करिश्मा झाला, पूर्ण ताकद आमचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी मैदानात उतरून जी आम्हाला दिली, त्याच्यामुळे पूर्ण जे मॅन्डेट होतं हे पूर्ण बदललं. कारण खासदारांचा एक चेहरा आहे, खासदारांची विकास कामं आहेत. जेव्हा खासदार ती घेऊन लोकांसमोर गेले तेव्हा आमचा उमेदवार एक शिवसेना महायुतीचा उमेदवार म्हणून लोकांसमोर पोहोचला. तुम्ही बोलल्याप्रमाणे आम्हाला अत्यंत फार बावीस दिवसही नाही हो, त्याच्यानंतर फॉर्म भरण्याची पाच दिवसाची मुदत, मग आमचा फॉर्म मागे घेणार की नाही, हे जे फेक नेरेटिव्ह सगळं कार्यकर्ता तसा त्या ह्याच्यातच होता, विसंगतीमध्ये होता की आपण खरोखर लढतोय.
हम्म. हा हा. हम्म हम्म हम्म
कारण विरोधकांनी आहे ना ते फेक नेरेटिव्ह चांगल्या प्रकारे त्या मतदारसंघात फिरवलं होतं, त्यांना धास्ती होतीच आमची, परंतु हे फेक नेरेटिव्ह पूर्ण मतदारसंघात गेल्यामुळे तसा प्रचाराला आम्हाला हार्डली बारा पंधरा दिवस मिळाले.
हम्म हम्म
परंतु आमचा जो उमेदवार सन्माननीय राजेश मोरे, आता आमदार आमदार आमचे आहेत, हे तसे हाडाचे शिवसैनिक, लोकांशी दांडगा संपर्क, त्यांनी जो प्रचार सुरुवात केली सकाळी सहा पासून, म्हणजे पहाटे सहा पासून प्रचार सुरू व्हायचा, तो रात्री त्यांचा दीड दोन वाजता प्रचार संपायचा आणि त्याच्यानंतर तीन साडेतीन चार वाजेपर्यंत आमच्या बैठका, म्हणजे प्रचार आमचा तसा बघायला गेला तर अत्यंत कमी दिवसात आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलो.
हम्म
आणि आम्हाला आमच्या मागे जी काही शिदोरी होती ती आमच्या या सर्वात जास्त म्हणजे बघा कल्याण लोकसभा क्षेत्र जो खासदारांचा लोकसभा मतदारसंघ आहे त्यात जर भरीव काम झालं असेल तर ह्या ह्या विधानसभेत झालं.
हम्म
कल्याण ग्रामीण विधानसभेत जी काही इन्फ्रास्ट्रक्चरची मोठी मोठी कामं सुरू आहेत ती ह्या विधानसभा क्षेत्रात आहेत आणि त्याचा आम्हाला नक्कीच फायदा झाला की.
हम्म. पण एक गोष्ट आवर्जून विचार विचारावीशी वाटते की जेव्हा लोकसभेचं इलेक्शन होतं तेव्हा इथलेच माजी आमदार यांनी प्रचंड मेहनत करून तुम्हाला सपोर्ट दिला होता, म्हणजे अर्थातच श्रीकांत शिंदेच्या प्रचारासाठी ते उभे देखील होते आणि तरी देखील त्यांच्या समोर आपण उमेदवार उभा ठाकला.
हा
हे जे काही समीकरण होतं.
मला मला एक तरी मी तुम्हाला तुमचं हे नेहमी, कारण हाच प्रचार हा खोटा प्रचार त्यांनी केला.
हम्म
तुम्ही एक तरी सभा राज सन्माननीय राज साहेबांनी नरेंद्र मोदीजींना महायुती म्हणून, म्हणजे नरेंद्र मोदीजी पंतप्रधान पाहिजे म्हणून त्यांनी महायुतीला सपोर्ट केला.
हम्म
तो जो पक्षाचा आदेश होता तो आदेश खाली पाळायचाच होता.
हम्म हम्म
तो एकमेव आदेश देण्यासाठी एकमेव मनसेची सभा झाली. त्या सभेत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांना बोलवलं गेलं आणि सांगितलं की मनसेचा पाठिंबा आहे.
हम्म
संपूर्ण कार्यकर्ता मनसेचा, मी मनसेच्या कार्यकर्त्यांबद्दल काही बोलत नाही, परंतु आमदार म्हणून राजू पाटील नंतर दिसले का?
हम्म
राजू पाटील हे फक्त फेसबुक म्हणजे समाज माध्यमांवर दिसणारी व्यक्ती, आमदार, एक तरी मला पोस्ट दाखवा की खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना निवडून आणायचं आहे.
हम्म.
तुम्ही जे बोलता ना जोरदार प्रचार केला, पूर्ण ताकदीने उतरले आमदार म्हणून त्यांनी एकही, आमचं लक्ष होतं बघा, त्यांच्या नंतरच्या वाक्यातून पण हे जाहीर झालं की मला त्यांचं ओझं नको होतं, मला ते नकोच होतं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे त्यांच्या मनात बिलकुल श्रीकांत शिंदेना मदत करायची हे नव्हतंच, ते जबरदस्ती काम करत होते.
हम्म.
परंतु खालच्या कार्यकर्त्याला, तळागाळातला जो राजसाहेबांचा आदेश मानतो त्याला काम करायचं होतं, त्यांनी काम केलं झटून.
हम्म. हम्म.
पण राजू पाटील या व्यक्तीने काम केलं नाही हे मी ठासून सांगू शकतो.
ओके, त्याच्यामुळे मग तुमचा निर्णय झाला की या वेळेला आपल्याला मतदारसंघामध्ये उमेदवार हा द्यायचाच आहे.
नाही नाही तरी सुद्धा नाही.
हम्म.
तुम्ही बघा आमचं जाहीर कधी झालं, अगदी शेवटच्या दिवशी, बरोबर.
शेवटच्या टप्प्यात. हम्म.
राजसाहेबांचं एक वाक्य आहे, टाळी एका हाताने वाजत नाही.
वाचत नाही.
आम्ही वाट बघत होतो समोरून काहीतरी प्रतिक्रिया येईल, समोरून काहीतरी मागणी होईल की हा मतदारसंघ, आणि त्या भूमिकेत आम्ही शेवटपर्यंत होतो.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही एक, आता मी काय त्या वरच्या प्रक्रियेतला मी मुख्य नेता नाही निर्णय घेणारा, परंतु आम्ही एक त्या प्रक्रियेच्या आजूबाजूला वावरणारे कार्यकर्ते आहोत.
हम्म.
ते आम्हाला दिसून येत होतं ना की आमचा पक्ष वाट बघतोय, आम्ही सुद्धा त्या भावनेत होतो की हा मनसेला सोडला जाईल.
हम्म. हम्म.
परंतु समोरूनच जर मागणी झाली नाही, समोरूनच जर काही प्रतिक्रिया आल्या नाहीत तर आम्ही सोडून द्यायचं. आणि प्रतिक्रिया उलट्या आल्या ना.
हम्म.
सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांना बोललं गेलं की धनुष्यबाण नाव आणि नंतर ही संपत्ती बाळासाहेबांची, संपत्ती बाळासाहेबांचीच आहे, ही संपत्ती हा विचार घेऊन एकनाथ शिंदे पुढे चाललेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्या गोष्टी आहेत सगळ्या.
आणि जसं विषय झाला आपला की माजी आमदारांनी अर्थात राजू पाटलांनी आवर्जून, म्हणजे जसं आपण म्हणताय किंवा बऱ्याचशा गोष्टीमध्ये किंवा बऱ्याचशा बातम्यांमध्ये ते दिसून आलं, आवर्जून एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अर्थातच खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्यावर नेहमीच टीका होत होती.
हम्म अत्यंत
कदाचित हा जो फटका त्यांना बसला हा त्यामुळेच बसला असेल, आपल्याला काय वाटतं?
खरं म्हणजे गेली पाच वर्ष त्यांचा जो कार्यकाळ आपण बघितला हा फक्त खासदार खासदार साहेबांच्या विकास कामांवर टीका करण्यातच गेला आणि निवडणुकीच्या प्रचारात सुद्धा तेच केलं. आज जवळजवळ आमचा एक सॉफ्ट कॉर्नर होता मनसेला, परंतु पहिली सभा डोंबिवलीत झाली पीएनटी कॉलनीमध्ये, तेव्हा सभा अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन त्यांनी एकेरीत बाप बेटे म्हणजे मुख्यमंत्री होते, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, त्यांच्या मनात तुमच्याबद्दल कधी म्हणजे वाईट त्यांनी कधी चिंतलं नाही, परंतु तुम्ही येऊन डायरेक्ट त्यांच्यावर म्हणजे एकदम खालच्या पातळीवर तुम्ही टीका केली, ती आम्ही चला ठीक आहे.
हम्म. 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 हम्म.
नंतर दिव्याच्या सभेत सुद्धा तेच.
हम्म.
मग हे कार्यकर्ता शिवसैनिक कसा मान्य करेल? शेवटी तो शिवसैनिक आहे, तो पेटून उठणारच. आणि हे एकमेव कारण आहे ही जी तीन दिवस, शेवटचे तीन दिवस एखाद्या आपल्या वडिलांना जर एखादा उमेदवार म्हणजे आम्ही सॉफ्ट कॉर्नर ठेवून सुद्धा समोरून जर मग त्याला राजकारण बोलतात का? जर आम्ही राजकारण करतोय तर आम्हाला ते मैदानात उतरूनच करावं लागेल ना.
हम्म.
म्हणून जो शेवटचे तीन दिवस जे होते दिव्याच्या सभेनंतर बघा हे चित्र पूर्ण बदललं.
हम्म.
दिव्याच्या सभेनंतर मी पुन्हा पुन्हा सांगतोय, दिव्याच्या सभेनंतर हे संपूर्ण चित्र, कारण दिव्याच्या सभेत पुन्हा ती टीका करण्यात आली आणि त्याच्यानंतर सन्माननीय खासदार साहेब हे या मैदानात उतरले.
हम्म.
तोवर हे चित्र अत्यंत शांत होतं, आमच्याकडून कुठलीही टीका टिप्पणी झाली नाही.
हो. हम्म.
पण वारंवार जर फेक नेरेटिव्ह पसरवलं जात असेल तर त्याला उत्तर देणं गरजेचं आणि ते उत्तर साहेबांनी दाखवून दिलं.
आणि जसं आवर्जून ती टीका वगैरे चालूच आहे, एक व्यक्ती म्हणून किंवा शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख म्हणून राजेश कदम यांना त्या सगळ्या टीकांवर काय वाटतंय, तुम्ही काय उत्तर द्याल या टीकेला?
बघा, टीका कोणी करायची असते? ज्याचं काम असतं. आज तुम्ही एक उदाहरण देतो, एक कल्याण ग्रामीण विधानसभा सोडून द्या, आज त्याला लागून असलेली डोंबिवली विधानसभा गेल्या वेळेला पंचेचाळीस हजार मतं होती.
हम्म. हम्म.
आज तिकडच्या सामान्य मनसैनिकाला विचारा, कार्यकर्त्याला, कारण मी जाऊन आलोय, मी राहून आलोय, तो पक्ष वाढीत माझा सुद्धा हात आहे.
हम्म.
जर एखादा विधानसभा तुम्ही सोडून देता, पंचेचाळीस हजार मतदारसंघ असलेले, मतदार ताकद असलेली, किती दुःख वाटलं असेल त्या कार्यकर्त्याला.
हम्म.
डोंबिवलीच सोडा, जे तुम्ही नेते बोलता ना, मी नेता आहे मनसेचा, तुमच्या अखत्यारीत असलेल्या आजूबाजूचा एकाही मतदारसंघात तुम्ही उमेदवार देऊ शकत नाही हो. म्हणजे पक्ष रसातळाला नेण्याची प्रक्रिया, त्यामुळे आम्हाला त्याची काळजीच नव्हती आमच्या आमचं काय होईल, कारण आमच्याकडे शिवसैनिकांची प्रचंड फौज आहे.
हम्म. हम्म.
आज गावागावात आमच्याकडे शाखा आहे. सन्माननीय शिंदे साहेबांनी म्हणजे खासदार साहेबांनी आमचं ग्रास रूट पासून म्हणजे शिवदूत, गटप्रमुख, गटाध्यक्ष, तुमचं हे बी एल ए, ह्या छोट्या छोट्या मायक्रो लेवलला जाऊन पक्ष संघटना बांधली आहे.
हम्म.
प्रचंड फौज शिवसेनेची ही या मतदारसंघात आहे. आज ग्रामीण पट्टा बघितला तुम्ही, ज्या जो ग्रामीण पट्टा यात प्रचंड फौज आहे आमच्या सगळ्या शा शाखा प्रमुख पासून उपजिल्हा प्रमुखापर्यंत.
हम्म. हम्म.
ही आमची ताकद होती आणि आम्हाला पूर्ण विश्वास होता की एवढी फौज त्यांच्याकडे नाहीच आहे.
हम्म.
त्यांच्याकडे मुळात कार्यकर्ताच राहिला नाही आणि जो कार्यकर्ता राहिलाय तो बिचारा दुखावलेला आहे. त्याला फक्त निवडणुकीपुरतं विचारलं जातं, त्याला बाकी एरवी त्याला कुठे निवडणुकीत पण विचारलं जात नाही. तर विचारा एखाद्या मनसैनिकाला, तुझ्यावर काय जबाबदारी होती?
हम्म.
एक ठराविक हाताच्या बोटावर मोजले. शिवसैनिकाला राज साहेबांसाठी काम करायचं होतं, पण हे केलं करू दिलं जात नाही, हे आम्हाला माहिती होतं ना.
हो. हम्म.
म्हणून आम्ही पूर्ण ताकदीने या म्हणजे मैदानात उतरलो होतो.
हम्म. आपण शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आहात. आता जो काही विजय मिळालेला आहे आपण त्याच्यात एक महत्त्वपूर्ण भूमिका बजावलेली आहे. आपल्या या भूमिकेबद्दल, आपल्या स्ट्रॅटेजी बद्दल काय सांगाल?
नाही, मी मी एक छोटासा त्यातला पार्ट होतो. खरं म्हणजे आमची महिला आघाडी, सगळ्यात सांगायचं तर सगळ्यात जास्त काम केलं आमच्या महिला आघाडीने आणि त्याला जोड आहे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जे माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी योजना आणली त्यामुळे महिला वर्ग एवढा आकर्षित झाला होता.
हो.
त्यावर आमची पक्ष संघटना, आमचा प्रत्येक कार्यकर्ता मगाशी बोलल्याप्रमाणे प्रत्येक पदाधिकारी ही संघटना जोडली गेलेली आहे, पदाधिकाऱ्यांनी संघटना बस बसवली गेलेली आहे. प्रत्येक टेबलवर आमचे स्वतःचे कार्यकर्ते होते, इतरांसारखे भाड्याने आणलेले बसवलेले नव्हते. त्यामुळे प्रत्येकाला कळकळ होती आणि त्यात आम्हाला म्हणजे आमच्या पाठीशी खंबीर कोण होतं ते एकमेव ना डॉक्टर श्रीकांत शिंदे. आणि दुसरं त्यांनी केलेली विकास कामं, आमचं प्रचार कार्यालय तुम्ही बघितलं असेल, आम्ही केलेली विकास कामं त्याच्यावर खरी विकास कामं आम्ही दाखवलेली, जी विरोधकांनी वारंवार टीका केली होती, हे असं ते तसं, अधिकाऱ्यांना बोलून तुला गटारात लोळवीन.
हो.
तुम्ही सांगा एक तरी चूक दाखवली का हो त्यातली? फक्त विरोध करायचा, कामांवर टीका करायची आणि प्रसिद्धी मिळवायची, हे एकमेव काम पाच वर्षात झालं. साधी का कार्यालय घेतली गेली नाही. आमदार लेवल आमदार असाल तर कार्यालय पाहिजे ना जनसंपर्कासाठी.
हो.
तुम्ही सांगा आहे का कार्यालय? लोकांना भेटण्यासाठी अपॉइंटमेंट घ्यावी लागायची. आमचा उमेदवार होता ना, हा पाच वेळा नगरसेवक म्हणून निवडून आला.
हो.
किती वेळा? पाच वेळा. नुसतं ते नाही, त्यांची पत्नी सुद्धा बाजूच्या न, म्हणजे त्यांचा जनसंपर्क किती दांडगा असेल. शाखेत ते सदैव कधी पण फोन करा, प्रत्येक अपघात झाला काय झाला तर ते उपस्थित असतात. नौका जरी असला तरी तो ह्या प्रक्रियेत लोकांसमोर नौका नव्हता, कामात नौका नव्हता, हाडामासाचा शिवसैनिक होता आणि त्याला ह्या सगळ्या निवडणूक प्रक्रियेची माहिती होती, कारण त्यांनी इतरांच्या निवडणुका लढवल्या होत्या. आणि सांगितल्याप्रमाणे सगळ्यात मोठी शिदोरी होती सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब.
हे जे काही चित्र बदललेलं आहे, कारण असं बऱ्याच वेळेला म्हटलं जातं की जेव्हा मताचा टक्का वाढतो, कारण हे बऱ्याच टायमानंतर झालंय, गेले कित्येक इलेक्शन आपण बघतोय की कल्याण डोंबिवलीतला मतदानाचा टक्का पन्नास टक्क्याच्या खालीच असतो, यावेळेला तो पन्नास टक्क्याच्या वर गेलेला आहे. आणि असं म्हटलं जायचं की जर मताचा टक्का वाढला तर फायदा विरोधकांना होतो, पण हे पहिल्यांदाच असं चित्र बघायला मिळतंय की त्याचा फायदा महायुतीला झालेला आहे. महायुती जिंकून येण्यासाठी जे महत्वाचे मुद्दे हायलाइट करण्यात आले होते त्याच्यामुळे हे झालेलं असेल का, काय रिझन आहे, काय सांगाल?
शंभर टक्के ते झालेलं आहे. लोकसभेत एक ट्रेन आला बघा, फेक नेरेटिव्ह पसरवला गेला, संविधान बदल बदलणार, परत इतर ज्या काही गोष्टी होत्या इतर समाजाच्या विरुद्ध, त्यांनी बघा एक गठ्ठा मतदान केलं एका वर्गाने.
हम्म, हम्म. हम्म.
आज आम्हाला लोकसभेला सुद्धा तो फटका बसला. मुंब्र्याचं जे मतदान आपण बघितलं तर एक गठ्ठा एक लाख पस्तीस हजार मतदान, एक गठ्ठा. नाही तर ज्या आमच्या विरोधात ज्या उमेदवार दिले होते त्यांची एवढी ताकदच नव्हती, एवढी पोचच नव्हती. एक लाख, त्याच्यामुळे आमचं जे मार्जिन होतं हे आम्ही पूर्ण जाणलं होतं. आणि वरच्या लेवलला जे राजकारण झालं, राजकारण म्हणजे जे बघितलं लोकांनी बघितलं, त्यात एक एका समाजात, आपल्या हिंदू समाजात एक जागरूकतेची भावना आणि मतदानाचा टक्का वाढला, त्याच्यामुळे वाढला.
हो.
आज आम्ही जात होतो मतदानाच्या वेळ, आमच्या कानात काही लोक येऊ जायचं, आम्ही हिंदू आहोत, कानात येऊन आम्ही मतदान केलं, असं जो जी आम्हाला म्हणजे अजून स्फूर्ती येत होती. परंतु कसं असतं निवडणुकीत या गोष्टी, धार्मिक भाव गोष्टी किंवा धार्मिक भावना भडकवणं हे प्रचाराचं हे नसतं, म्हणजे कायद्यात ते बसत नाही, परंतु लोकांना ते समजून उमजून आलं होतं. लोक स्वतःहून समोर येऊन आम्हाला ते गोष्ट सांगत होती. आणि जे जो माननीय मोदीजींनी जो नारा दिला होता, माननीय योगीजींनी जो नारा दिला होता, काय हा तो नारा लोकांपर्यंत परफेक्ट पोहोचला होता.
हा. पोचला.
आणि त्याच्याबरोबर विकास कामं, मी बोललो ना, आज तुम्ही कल्याण ग्रामीणमध्ये जा, आज कल्याण ग्रामीणमध्ये एक समाज, आमचा आगरी समाज, हा पूर्ण या समाजाला साहेबांनी भरभरून दिलं. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी आज तुम्ही कल्याण शीळ फाट्याला एकमेव हे महाराज होऊन गेले, संत श्री हबप सावळाराम महाराज, त्यांचं नाव पूर्ण या रस्त्याला, कल्याण शीळ रस्त्याला दिलं. त्यांच्या नावाने भव्य दिव्य स्मारक दहा एकराच्या जागात, ह्या जो आपली नेतिवली टेकडी आहे तिकडे त्यांचं स्मारक होतंय. पहिलं आगरी कोळी वारकरी भवन जे बनतंय दोन एकर मध्ये, तुम्ही बघत असाल संदपला, आज भव्य दिव्य आगरी कोळी वारकरी भवन आज तिकडे बसतंय. आज ग्रामीण मध्ये मला मला मेसेज येत आहे, वीस वीस पंचवीस पंचवीस सर्वसामान्याला टॅक्स येत होता महानगरपालिकेचा, ही गावं पुन्हा हात घेतलं. आज त्या लोकांना चार आणि पाच हजार रुपये टॅक्स यायला लागला. म्हणजे अजून काय, अजून काय पाहिजे होतं? अजून बरीच आहेत. अजून हा समाज एका म्हणजे धार्मिक आहे, त्याच्यासाठी दादा धर्माधिकारी भवन हे भवन आपण बांधतोय. ह्या समाजाला जेवढं जास्त हे अगोदर कधीच दिलं गेलं नव्हतं आणि कधीच ह्या गोष्टीकडे लक्ष गेलं नव्हतं. आमच्या खासदार साहेबांनी या लोकांची गरज, ह्या मतदारसंघाची गरज ओळखली. ही गरज ह्या दोघांनी नाही ओळखली. याच्या अगोदरचे जे दोन आमदार होते ना, हे तिकडे गेले सुद्धा नाही. आता भले सांगतील, आता भले काय ते नवीन नवीन कुलप्त्या घेऊन येतील आणि भडकवतील, परंतु एकमेव खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री म्हणून डॉक्टर आमचे एकनाथ शिंदे साहेब यांनी आमच्या कल्याण ग्रामीण मतदारसंघात पूर्णपणे लक्ष देऊन काम केलंय, ह्याचा हा परिणाम आहे.
अर्थातच आत्ताचे आपले कल्याण ग्रामीणचे आमदार झालेत, सामान्य कार्यकर्ता, नगरसेवक, शिवसेनेचे शहर प्रमुख आणि आता आमदार. जसं आपण म्हणालात की डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार जेव्हा या मतदारसंघामध्ये प्रचारासाठी उतरले तेव्हा समीकरणं बदलली, पण जी मेन स्ट्रॅटेजी होती ज्यामुळे तुम्ही तिथपर्यंत पोहोचलात, कारण हे बऱ्यापैकी होतं तो उमेदवार तिथे घेऊन जाणं, कारण दोन जे आमदार माजी आमदार होते त्यांच्या समोर काटेकी टक्कर तुम्ही उभी केला, तर जी शेवटच्या दोन तीन दिवसाची समीकरणं बदलली किंवा मेन स्ट्रॅटेजी होती ज्या माध्यमातून तुम्ही नागरिकांपर्यंत किंवा मतदारांपर्यंत पोहोचलात, ती काय होती?
हम्म मुळात आम्हाला दोन आमदारांची, जी तुम्ही बोलताय माजी आमदार, एक आमदार सुभाष भोईर, हे इथपर्यंत पोहोचलेच नाहीत माझ्या मते. डोंबिवली शहर हा सुद्धा पार्ट येतो. मुळात कल्याण ग्रामीण हे नावच चुकीचं आहे या मतदारसंघाचं, हे डोंबिवलीच आहे आणि दिवा आहे. त्यामुळे कल्याण लोकांना काय डोक्यात येतं, कल्याण शहर, कल्याण, तर डोंबिवली ग्रामीण असं नाव पाहिजे होतं.
हा हा हा
मुळात ह्या डोंबिवलीमध्ये जो काही शहरी पट्टा आहे, सुभाष भोईर कधी आले हो याच्या अगोदर? त्यामुळे ती भीती आम्हाला, त्यांची भीती कधीच वाटली नाही. राजू पाटील काय काम केलं पाच वर्षात? लोकांशी संपर्क होता का?
एकच गाणं चालायचं त्यांचं, ते आम्हाला सुद्धा आवडतं, एकच वादा राजू दादा, छान गाणं आहे ते. त्यांनी कोणी बनवलं ना ते गाण्यावरच त्यांचं सगळं अजूनपर्यंत सुरू होतं.
हम्म.
गाणं खूप खूप छान बनवलं, ज्यांनी कोणी बनवले माळी नावाचे गायक आहेत, त्यांना मी खरोखर धन्यवाद देतो.
हा हा.
एक खूप सुंदर गाणं आहे, त्या गाण्यावरच अजूनपर्यंत त्यांची ती लाईनअप चालली होती. परंतु गाणं नाही ना वाचू शकत, लोकांना काम लागतं.
नाही.
हे जे काम होतं ना, आम्ही मगाशी सांगितलं विकास कामं आज मेट्रो येते या ग्रामीण पट्ट्यातच आहे ना, या विधानसभा क्षेत्रात आहे.
हम्म.
आज रस्ते झाले. एका एम I D C परिसरात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे एका वॉर्डासाठी एक कोटी एकोणीस लाख सॉरी एकशे एकोणीस कोटी एकशे एकोणीस कोटी कशाला म्हणतात? पंचवीस वर्ष ही लोक रस्त्याविना होती, कधी गाव महापालिकेत कधी वगळलं, यांच्याकडे दुर्लक्ष केलं. तीन तीन ऑथॉरिटी होत्या, एम I D C, महापालिका, पीडब्ल्यू डी, ह्या सगळ्यांना एकत्र घेऊन जाणारं नेतृत्व हवं होतं, ते डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब होते. आणि म्हणून एकशे एकोणीस कोटीचे रस्ते तिकडे बनले. आज रस्ते बघा तिकडचे, तिकडचे सोडा, पेंढारकर कॉलेज असो, एम I D C असो, कल्याणशीळ असो, गावागावात दिवाबत्ती असो, रस्ते असो, सिमेंट कॉन्क्रीट, ही कामं झाली कोणामुळे? ही खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांमुळे झाली, ही एकनाथ शिंदे साहेबांमुळे झाली, ही महायुतीमुळे झाली. आणि याचा जो फायदा होता, हे जे वाढलेलं मतदान होतं हे विकासाला मिळालं.
हम्म.
आमचा उमेदवार नौखा होता, नो डाऊट नौखा होता, पण तो लोकांपर्यंत विकास कामं घेऊन गेला. आमदार आपला, खासदार आपला, मुख्यमंत्री आपला, हे लोकांनी जाणलं. आणि ह्याच्या पुढे जे काय होणार आहे विकासाची कामं, ही विकासाची गंगा ही ह्या तिघांमुळे होणार आहे, हे जाणून आम्हाला मतदान झालं आणि हेच घेऊन आम्ही लोकांसमोर गेलो.
कारण एक लाख त्रेचाळीस हजार मतांनी राजेश मोरे अर्थातच आपले कल्याण ग्रामीणचे आमदार, कारण सध्या अजून कल्याण ग्रामीणच जसं आपण म्हणतो आपण कल्याण ग्रामीणच म्हणावं लागेल, पण कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे झालेले आहेत, एक लाख त्रेचाळीस हजार मतांनी ते जिंकलेले आहेत.
हा बरोबर,
जसं बऱ्याच वेळेला सांगितलं जातं की आल्यानंतर मी हे पहिलं काम करणार आहे, अर्थात आपण उपजिल्हा प्रमुख आहात, आपण मोरे साहेबांच्या खूप जवळचे आहात, तर सगळ्यात पहिलं आता निवडून आलेले आहेत, शपथविधी देखील होतोय, तर जे पहिलं काम ज्या गोष्टीवर मेन फोकस असेल, पहिल्यांदा कल्याण ग्रामीणला ज्या गोष्टीची ज्या विकास कामाची गरज आहे ते काम काय काय ठरवलंय, पहिलं काम काय करणार?
हम्म बरोबर, हम्म बरोबर. कसं आहे, मुळात फिरताना या गोष्ट या भागाचं शहरीकरण जे आहे झपाट्याने झालेलं आहे. ज्या प्रमाणात त्यांना सुखसोयी पाहिजे होत्या त्या प्रमाणात सुखसोयी, आणि मध्ये जे सत्तावीस गावं वगळली, आत घेतली, याच्यामुळे त्यांच्यापर्यंत सुखसोयी पोहोचल्या नाही. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी असं एकही काम ठेवलेलं नाही की हे लोकांपर्यंत फक्त एक पाण्याची समस्या आहे. हा जो शहरीकरण झालेला पट्टा आहे, म्हणजे आमच्या नांदिवलीपासून ते सोनारपाडा पट्टा, हा जो जी ग्रामीण पट्ट्याचा भाग आहे थोडाफार, इथपर्यंत थोडा पाण्याची कमतरता आहे. पहिलं काम जे काय असेल तर ह्या लोकांपर्यंत पाणी पाणी पोचवायचं हे आमचं पहिलं आद्य कर्तव्य आहे. आणि हा हा बोजा आमच्या पाठीवर शंभर टक्के आहे. हे पाणी पाण्याचं काम सुद्धा अमृत योजना जी आहे, जी महा महायुती सरकारमुळे आपल्याला या लाभलेली आहे, तिचं काम सुद्धा ऐंशी टक्के. हे जलद गतीने, अजून जलद गतीने, याच्यावर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचं कंट्रोल आहे, परंतु त्यात अजून जलद गतीने कसं पूर्णत्व असेल हा आमचा प्रयत्न असणार.
जसं आपण आवर्जून म्हणालात किंवा हे म्हटलं जातं की माजी आमदार सहसा भेटत नव्हते, हे आमदार आपल्याला नक्कीच भेटतील किंवा आपली जी काही कामं आहेत त्यांच्यापर्यंत एक सामान्य नागरिक देखील त्यांच्यापर्यंत आवर्जून त्यांच्या समोर घेऊन जाऊ शकेल?
शंभर टक्के. अहो, स्वतः खासदार येतात, दर आठवड्याला जनता दरबार भरवतात, लोकांची कामं जी आहेत ती करून घेतात, म्हणजे ते बसून तिकडे सर्वांची कामं करतात. आपण सुद्धा त्याला साक्षीदार असाल सर्व पत्रकार. खासदार साहेब दर आठवड्याला शनिवार म्हणजे त्यांचा मतदारसंघात सहा विधानसभा येतात, सहा विधानसभेला एक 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 आठवड्यातला एक एक दिवस देतात आणि त्यातील नागरिकांना भेटतात. राजेश मोरे तर चोवीस तास उपलब्ध आहे. साहेबांनीच सांगितलं, एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे तो, हाडामासाचा कार्यकर्ता आहे तो. हा असं लपून त्याला त्यांना सुद्धा म्हणजे आम्हा लोकांना काय झालंय माहितीये का, शिंदे साहेबांबरोबर राहून आहे ना दिवस रात्र काम करायची सवय झाली आहे, लोकांमध्ये वावरायची सवय झाली. आम्ही लपून बसत नाही, आम्ही घरात राहणारी लोक नाही, आम्ही लोकांमध्ये जाऊन काम करणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे साहेबां आम्हाला, आम्ही जरी गप्प बसलो ना तरी वरती नजर ठेवणारा आमचा नेता आहे आणि तो आम्हाला तो, तो आल्यावर आपोआप कामं होतात, ते ते येतात आणि आमच्याकडून कामं करून घेतात. त्यामुळे आम्हाला त्याची काही चिंता नाही. ते शंभर टक्के त्यांची तीन कार्यालय आहेत, शिवसेना मध्यवर्ती कार्यालय, ते ज्या भागाचे नगरसेवक आहेत ते आहे, आणि त्याच्या बाजूला अजून असे तीन कार्यालय आहेत त्यांची. ते तुम्ही कुठेही गेलात ते उपस्थित असतात.
म्हणजे नक्कीच आता राजेश मोरेंच्या रूपाने कल्याण ग्रामीणचा विकास आपल्याला लवकरच नक्कीच बघायला मिळेल. मतदारांनी, आपल्या नागरिकांनी इतक्या बहुमताने आपल्याला विजयी करून दिलेले आहे, त्या मतदारांना, आपल्या नागरिकांना आव-, आव्हान काय कराल?
नाही, शंभर टक्के आपण आमच्यावर विश्वास ठेवला, एवढं भरभरून मतदान दिलं, या मतदानाचं ओझं आमच्यावर आहे. आणि शंभर टक्के शिवसैनिक कधीच कामापासून पळत नसतो, तो कामाकडे धावत असतो. लोकांची जास्तीत जास्त बाळासाहेबांनी आम्हाला एक म्हणजे दिलेलं आहे, म्हणजे शिवसैनिक हे सर्वात मोठं पद असतं. जेवढे समस्या आहेत त्या सर्व समस्या सोडवण्याचा प्रयत्न आमदार म्हणून राजेश मोरे साहेब करतीलच. आम्ही सर्व शिवसेनेचा म्हणून बघा, मगाशी सांगितल्याप्रमाणे की प्रत्येक गावागावात शिवसैनिक आहे, असं नाही की तुम्हाला कुठे सापडणार नाही. हा कशाला आहे? हा लोकांची कामं करायला आहे. त्यामुळे आमदार मिळो न मिळो, तुम्ही ज्याच्या ज्याच्याकडे बघून ज्यांच्या सांगण्याने मतदान केले ते शिवसैनिक तुमच्यापर्यंत शंभर टक्के असणार आहे आणि तुमची कामं शंभर टक्के होणार. तुमच्या मतांचं ओझं आमच्या डोक्यावर कायम असणार.
नक्कीच, आणि हे लवकरच आपलं चित्र पाहायला मिळेलच. आपलं जिल्हा वार्तामध्ये हार्दिक आभार व्यक्त करतो आपण आज आवर्जून या टॉक शो मध्ये सहभागी झालात.
धन्यवाद.
तर हे होते शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, ज्यांच्याशी आपण कल्याण ग्रामीण या मतदार संघामध्ये जो झालेला करिश्मा आहे त्यावर संवाद साधलेला आहे. असंच आपण विविध नागरिकांशी जिल्हा वार्ताच्या टॉक शो मध्ये संवाद साधणार आहोत. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत मी प्रणव भांबुरे घेतोय रजा. धन्यवाद.